नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण या चॅनलवर एक नवीन अशा प्रकारचा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून एक वेगळी अशा प्रकारची स्पर्धा यावर्षी घेण्यात येत आहे. ती सर्व शाळांमधून राबवण्यात येत आहे. ती म्हणजे नेमकी काय, जशी मागच्या वर्षी माझी शाळा मुख्यमंत्री शाळा माझी शाळा सुंदर शाळा अशा प्रकारची एक वेगळी स्पर्धा घेण्यात आली. त्या स्पर्धेतल्या शाळांना बक्षिसं सुद्धा देण्यात आलीत आणि त्याच पद्धतीने यावर्षी सुद्धा परसबाग निर्मिती अशा प्रकारची एक वेगळी स्पर्धा ही घेण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाचा जो काही शालेय शिक्षण विभाग आहे त्या शालेय शिक्षण विभागाकडून परसबाग निर्माण स्पर्धा 2024 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या इतर मित्रांना निश्चितच शेअर करा, लाईक करा. तर बघूया नेमकं आहे तरी काय हे परसबाग स्पर्धा. पण त्याच्या अगोदर परसबाग म्हणजे नेमकं काय ते आपल्याला समजावं लागेल. बऱ्याच जणांना त्याची कल्पना सुद्धा आहे, काहींनी त्यांच्या शाळेमध्ये ते राबवलं सुद्धा आहे आणि ते अस्तित्वात सुद्धा आहेत. तर परसबाग म्हणजे घरालगत किंवा शाळेच्या आवारात असलेल्या मोकळ्या जागेवर आणि सांडपाण्यावर आधारित उपयुक्त भाजीपाल्यांची बाग म्हणजेच परसबाग. तर अशा प्रकारची ही परसबाग ज्याच्यामधून विषमुक्त अशा प्रकारचा भाजीपाला, ज्याला आपण सेंद्रिय भाजीपाला म्हणतो, तो पिकवून त्याचा उपयोग हा विद्यार्थ्यांसाठी आणि जास्तीचा भाजीपाला निघत असेल तर इतरांसाठी विक्रीसाठी सुद्धा हा उपलब्ध करून दिला जात असतो. तर मग या परसबाग निर्माण करण्यामागचा उद्देश काय, कशासाठी, का, या सगळ्या बाबी आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभागाने 21 जून 2024 रोजी असा GR काढला की प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरता ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारची स्पर्धा आहे. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग निर्माण व्हाव्यात, त्याच्यामधून जो काही उत्पादित भाजीपाला आहे तो विद्यार्थ्यांच्या रोजच्या आहारामध्ये देण्यात यावा. विद्यार्थ्यांना जो काही शालेय पोषण आहार दिला जातो त्याच्यामध्ये हा सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला टाकण्यात यावा आणि त्याच्यासाठी काही निर्देश 15 ऑक्टोबर 2019 रोजीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दिलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेमध्ये पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादींचा समावेश या शालेय पोषण आहारामध्ये करून त्याचा लाभ हा विद्यार्थ्यांनाच दिला जावा. परसबागची जर निर्मिती केली तर विद्यार्थ्यांचं निसर्गाशी जवळीकचं नातं हे निर्माण होतं, त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळतो आणि ताज्या भाजीपाला जे काय आहेत त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करून त्यांना पौष्टिक आहार, बॅलन्स डाएट हा त्यांना मिळत असतो आणि त्यांचं आरोग्य सुद्धा याच्याने चांगलं राहत असतं. तर हा दृष्टिकोन समोर ठेवून 2022-23 या शैक्षणिक वर्षापासून शासनाने एक उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा परिणाम जवळपास राज्यातल्या 24,741 शाळांमध्ये ही परसबाग निर्माणची स्पर्धा ही राबवण्यात आली आणि म्हणून शैक्षणिक वर्ष 24-25 यामध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्याचं उद्दिष्ट शासनाच्या डोळ्यासमोर होतं आणि म्हणून त्याला प्रोत्साहन देण्यासाठी ही जी काही स्पर्धा आहे ती आता 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये घेण्यात येत आहे. तर नेमका शासन निर्णय काय म्हणतो याच्यासाठी? राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागांमधून उत्पादित होणारा ताजा भाजीपाला हा त्यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. जवळचं नजीकचं जे काही कृषी विज्ञान केंद्र असेल, कृषी शाळा असतील किंवा अजून कोणी सहाय्यक असेल, पर्यवेक्षक असतील किंवा कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे अशासकीय संस्था असतील, NGO असतील, सेंद्रिय शेती करणारे पालक असतील, शेतकरी असतील, कृषी तज्ज्ञ असतील, यांचं मार्गदर्शन घेण्यात यावं, त्यांचं सहकार्य घेण्यात यावं. राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणं आवश्यक आहे आणि म्हणूनच तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्य स्तर अशा प्रकारच्या ह्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. बक्षिसांची रक्कम आपल्याला समोर दिसते आहे. तालुका स्तरावर प्रथम बक्षीस 7,500 रुपये, द्वितीय बक्षीस 5,000 रुपये, तृतीय बक्षीस 3,000 रुपये आणि प्रोत्साहनपर 3 शाळांना 2,000 रुपये बक्षीस दिलं जाणार आहे. जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक 15,000, द्वितीय क्रमांक 11,000, तृतीय क्रमांक 7,500 बक्षीस हे दिलं जाणार आहे. आणि ही परसबाग याचं मूल्यांकन नेमकं कसं होईल? तर शिक्षण, कृषी, आरोग्य या विभागातले अधिकारी, आहारतज्ञ, स्थानिक प्रगतील शेतकरी यांची समिती करण्यात यावी. उत्कृष्ट परसबागांचे मूल्यांकन पुढील निकषांच्या आधारे करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही परसबागेची रचना कशी करतात, त्याचा आराखडा कसा आहे, त्याला 10 गुण दिले जाणार आहेत. हवामान परिस्थितीनुसार भाज्यांची लागवड तुम्ही कशी करतात त्याला 20 गुण आहेत. ते 20 गुण भाज्यांची विविधता, देशी वाण, त्याच्यानंतर मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर, भाज्यांची विविधता जी काही असेल, देशी वाणांचा वापर त्याला 10 गुण, मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर त्याला 5 गुण, कमी पाणी लागणाऱ्या भाज्यांचा समावेश कारण पाण्याचे सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत आणि म्हणून त्याला 5 गुण, असे 20 गुण या 2 नंबरच्या याला आहेत. त्याच्यानंतर तिसरा आहे परसबागेचे व्यवस्थापन तुम्ही कसं करतात, त्याला 25 गुण आहेत. तर ते 25 गुणांची विभागणी कशी केलेली आहे बघा. सेंद्रिय परसबाग, त्याच्या याला आहेत 5 गुण. सेंद्रिय खत निर्मिती, सिंचन पद्धत, पाण्याचा पुनर्वापर, शाळेमधली टाकाऊ पदार्थांचा उपयोग आणि परसबाग व्यवस्थापन या 5 मुद्द्यांना प्रत्येकी 5 पॉइंट असे 25 गुण आहेत. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी, पालक व पालक आणि शिक्षकांचा सहभाग, याला 20 गुण आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना परसबागेतील भाज्यांचा पोषण तत्वाची माहिती, परसबाग तयार करणे, देखरेखीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग याला 5 गुण आणि भाज्यांचा पोषण तत्वांची माहिती त्याला 10 गुण, लोकसहभाग याला 5 गुण, अशा पद्धतीने 20 गुण याला देण्यात आलेले आहेत. पाचवा मुद्दा आहे उत्पादित भाजीपाल्यांचा आहारामधील समावेश. तुम्ही तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करतात का, त्याला 10 गुण आहेत. त्याच्यामध्ये कसे आहेत तर आठवड्यातून तुम्ही पोषण आहारामध्ये 3 दिवसापेक्षा जास्त वेळा भाजीपाल्यांचा जर समावेश केला तर त्याला 10 गुण. जर तुम्ही 3 दिवसापेक्षा कमी वेळा भाजीपालाचा आहारामध्ये त्याचा वापर केला तर 5 गुण. त्याच्यानंतर परसबागेतील भाज्यांची विक्री केली त्याला 5 गुण, म्हणजे तुमचा जास्तीचा भाजीपाला तयार झाला, तुमच्या विद्यार्थ्यांना देऊन तुम्हाला जर विक्री करायची असेल आणि तुम्ही करत असाल तर त्याला 5 गुण. सामाजिक संस्था, NGO यांचे परसबाग उभारणीतील योगदान किती आहे त्याला 5 गुण. शाळेमध्ये इको क्लबची स्थापना केलेली आहे की नाही, त्या अंतर्गत कोणते कोणते उपक्रम राबवले जातात त्याला 5 गुण. असे एकूण 100 गुणांची ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ज्यांना 100 गुणांपैकी जास्तीत जास्त गुण मिळतील त्यांचा क्रमांक येणार आहे. तर अजून बऱ्याचशा जे काही गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. कशा पद्धतीने त्यांना पुरस्कार दिले जातील, त्यांना बक्षीस दिलं जाईल, त्यांची समिती कोण असेल, त्याच्यानंतर त्यांचे क्षेत्रीय अधिकारी कोण असतील वगैरे वगैरे, अशा सगळ्या बाबी या GR मध्ये स्पष्टपणे दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण हे वाचू शकतात, पाहू शकतात आणि आपल्या शाळेमध्ये परसबागची निर्मिती करून जे काही बक्षीस आहे ते आपण मिळवू शकतात. तर अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला आता पावसाळाही सुरू झालेला आहे, परसबागची निर्मिती करता येईल आणि याच्यातून उत्पादन घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना लाभ तर देता येईल, परंतु त्याच्यासोबत आपल्याला बक्षीस सुद्धा मिळवता येईल. तर असा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्या ठिकाणी थांबूया. Thank you.